आज मी चैतन्य यांच्या सेंद्रिय शेती बघण्यासाठी गेलो होतो सचिन गांगुणे यांच्या मळ्यामध्ये.
मग काय बघितलं बाबा तुम्ही तिथे, ते मला सांगाल का?
सचिन गांगुणे यांच्या शेतामध्ये गेल्यावर मी बघितले, त्यांच्याकडे पालक, मेथी, कोथिंबीर यासारखे अनेक पिकं ते सेंद्रिय पद्धतीने घेतात.
सेंद्रिय सेंद्रिय म्हणजे काय बाबा, ते तर मला कळलंच नाही.
सेंद्रिय पद्धत म्हणजे रासायनिक खताचा कमी वापर. शक्यतो ते रासायनिक खतं भाजीपाल्याला टाकत नाहीत. त्यामुळे जे असंख्य आजार आपल्याला होतात त्यापासून आपलं संरक्षण होतं.
मला सेंद्रिय शेतीबद्दल पूर्ण माहिती सांगा ना बाबा. कशी असते ती शेती, कशा पद्धतीने केली जाते?
पालक, वांगी, मेथी, शेपू, कोथिंबीर यासारखी पिकं शेणखत वापरून त्यामध्ये केले जातात. त्यांना जे कीटकनाशक म्हणून जे वापर केला जातो त्यामध्ये निमुळे अर्क, हिंगास्त्र यासारखे वा औषधं वापरले जातात, ज्यामुळे आपल्या आरोग्याला कुठलाही धोका होत नाही. जी औषधं फवारणी केल्यानंतरला असंख्य आजार होतात अशी रासायनिक औषधं या भाजीपाल्यावरती फवारली जात नाहीत. त्यामुळे कुठलेही आजार आपण ती भाजी खाल्ल्यानंतर आपल्याला होणार नाहीत. म्हणून सर्व लोकांनी जास्तीत जास्त सेंद्रिय भाजीपाला खावा.
हो बाबा, असंख्य आजार होतात अशा आमच्या बाई पण आम्हाला शाळेमध्ये म्हणाल्या होत्या, पण आम्हाला ते समजलं नव्हतं. आता तुम्ही प्रत्यक्ष सेंद्रिय भाजीपाला लागवड बघून आलात, त्यामुळे तुम्हाला ते चांगल्या पद्धतीने कळाले असेल.
हो, मी तिथे जे बघून आलो ते बघून मला खूप आनंद वाटला, कारण तिथे पूर्ण पद्ध सेंद्रिय पद्धतीने भाजीपाला पिकवला जातो. त्यावरती कुठलीही रासायनिक फवारणी केल्या जात नाही. त्यामुळे ते आपल्या आरोग्यास कुठलाही त्रास देणार नाहीत. असे फवारणी केलेले सुंदर असे फळभाज्या, पिके, फुले त्यांच्या मळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि पूर्ण पद्धतीने निमुळे अर्क, हिंगास्त्र अशा फवारण्या ते करतात. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचे आजार होणार नाहीत.
बाबा, निंबोळी अर्क म्हणजे काय?
कडुनिंबाच्या पानाचा रस काढून निंबोळी आणि ते मिक्स करून त्याची फवारणी केली जाते, ज्यामुळे पानं थोडे कडवट होतात आणि ते अळ्यांनी खाल्ल्यानंतरला अळ्या मरून जातात. त्यामुळे कुठलीही रासायनिक फवारणी करण्याची गरज नाही. मावा, तुडतुडे, पांढरी माशी त्या पिकाकडे भिरकत नाही, कारण ते पानं कडू असतात, त्यामुळे ते त्याच्यावरती येऊन बसत नाहीत.
हो बाबा, असे चांगले अन्न आपण खाऊ आणि निरोगी राहू.
आपल्या देशामध्ये आजकाल सर्व लोक जास्त उत्पन्नाच्या मागं लागतात, त्यामुळे असंख्य फवारण्या करतात. त्या आपल्या आरोग्यास खूप हानिकारक आहेत. म्हणून आपण आता सेंद्रिय शेतीचा मार्ग अवलंबू आणि आपल्या शेतात पण आता त्यांच्यासारखी सेंद्रिय भाजीपालाची लागवड करू.
हो बाबा, चला आता आपण आपल्या शेतामध्ये जाऊ.